शेवटची कुस्ती आहे पृथ्वीराज पाटील आणि हर्षद सदगीर. दोन्ही पहलवानांनी आखाडे द्यायचे. संदीप मोठे आणि शुभम शिदनाळे याही पैलवानांनी आखाडे द्यायचे. दोन्ही कुस्त्या शेवटच्या आहेत आणि त्या दोन्ही पैल चारही पैलवानांनी आखाडे द्या.
पृथ्वीराज पाटील, हर्षवर्धन सदगीर. चला शुभम अप्पर काढा, संदीप अप्पर काढा.
गर्दी नाही.
चला
शेवटची कुस्ती आहे आबाजी रामभाऊ कामटे पाटील.
अण्णा अण्णा दोन नंबरची कुस्ती लागते.
नाही, दोन्ही कुस्त्यांना बोलवलंय, दोन मिनिटं थांबा, लावणार नाही. भानुदास आबाजी कामटे उद्योगपती यांच्यातर्फे शेवटची कुस्ती आहे. भानुदास कामटे पाटील यांचं योगदान गावासाठी फार मोठ्या प्रमाणात आहे. त्यांची शेवटची कुस्ती आहे. त्या कुस्तीचा इनाम आहे तीन लाख रुपये.
चला ही कुस्ती लावण्यासाठी ओ झोळी कोतकर झोळी बांधलेली आहे. फिरतेरा फिरतेरा, टाळ्या टाळ्या टाळ्या. सुदर्शन कोतकर, शिवराम दादा तलीब, महाराष्ट्र केसरी हिंद केसरी पैलवान अभिजित दादा कटकेंचा पठ्ठा विजय झाला.
वरती पावणे दोन लाख, पावणे दोन लाख.
दोन नंबरची कुस्ती जालिंदरराव सोपाना कामटे, माजी अध्यक्ष जिल्हा परिषद पुणे, उद्योगपती ज्ञानोबा नामदेव कामटे बंधू यांच्याकडून ही कुस्ती लागते. कुस्ती लावण्यासाठी ज्ञानोबा नामदेव कामटे, बाळासाहेबजी कामटे, स्वप्नीलजी कामटे, सागर शेठ कामटे, प्रतीक कामटे, प्रेम कामटे आणि ऋषिकेश कुमरे आपण कुस्ती.